एक मराठा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांच्या एकजुटीचा, मराठ्यांच्या एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. एक मराठा, एक मराठा. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण.
कडे गेलो आणि दादाने आम्हाला आदेश दिला. वैरागमध्ये हजारच फक्त ट्रॅक्टर. एक अचानक कपिल दादा कोरकेंनी सांगितलं की बाबा, आपल्याला असं असं आपल्या आरक्षणाच्या संदर्भात ट्रॅक्टर रॅली काढायची आहे.
चप्पल घालतो पोळायला पाय आणि सगळं उन्हात त्याच्या आयला मराठी सगळ्या.
त्यालाही न आणि
कुठे गेली चप्पल बी? इकडं सोडले का? कुठं सोडले लक्षात नाही का आता? हा, इकडे. थोडी लांब सोडली होती.
आम्हाला पाठिंबा आणि सर्व शेतकऱ्यांनी आणि दादाने आदेश दिलाय की गावोगाव जाऊन तुम्ही चावडी बैठक घ्या आणि मुंबईला ट्रॅक्टर नेणार म्हणजे नेणार, ह्यात कसलीही शंका नाही. याची शासनानं दखल घ्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा थोडक्यात बोला. हे हिंदू राष्ट्र आहे. आज सगळे समविचारानं वागणाऱ्या सगळ्या जाती धर्म आहे बर का. आणि ह्या पुढाऱ्यांनी जे केलंय ती दुजाभाव करून त्यांची पोळी भाजण्यासाठी सगळं केलेलं आहे. तर त्याच्यासाठी सगळ्या मराठ्यांनी काय करायचं, अगर सगळ्या जाती धर्माने काय करायचं हे त्यांनी केलं.
भैया या की दोन या.
बोलाय बोलणार असले तर 2 मिनिट काय बोलायचं त्याला?
या बाई तुम्ही. अहो, या चला. या बोला.
बरोबर.